सकाळी उपाशी पोटी एक मूठभर ही वस्तू जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला काजू, बदाम, मांस, अंडे अजिबात खायची गरज नाही. फक्त 3च दिवसांमध्ये शरीरामध्ये असणारी कमजोरी असेल, चक्कर येणं असेल, रक्ताची कमतरता, रक्तामध्ये वाढलेला शुगर, कोलेस्ट्रॉल, बीपीचा प्रॉब्लेम, हात दुखणे, पाय दुखणे, गुडघेदुखी, डोळ्यांचे आजार हे सर्व तर बरे होतीलच, पण तुमच्या चेहऱ्यावर आता तुम्हाला उतार वयामध्ये तजेलदारपणा येऊन तुमचा चेहरा अगदी चमकदार होणार आहे. तुम्हाला पुढे जाऊन जर कोणता हृदयासंबंधी आजाराचा धोका होणार असेल तर तो सुद्धा आता कमी होऊन रक्तामधील तुमच्या हिमोग्लोबिन लेवल वाढवून तुम्हाला येणारी कायमची सुस्ती असेल, कायमचा थकवा हा कायमचा शरीरामधून तुमच्या निघून जाईल. 200 वर्षाच्या आधी आयुर्वेदामध्ये ज्या वस्तू लिहून ठेवल्या आहेत त्या वस्तू आता तुम्हाला खायला आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलं आहे. एक रुपया सुद्धा यासाठी तुम्हाला खर्च करायचा नाही. फक्त सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. घरामध्येच मिळणाऱ्या या 3 वस्तू तुम्हाला आता एकत्र करून योग्य प्रमाणामध्ये योग्य वेळी मिक्सर करून जर तुम्ही आता खाल्ला तर 100 वर्ष तुमच्या शरीरामध्ये एकही आजार शिरणार नाही, अशी गॅरंटी आयुर्वेदिक डॉक्टरांनी दिली आहे. आजार शिरायच्या आधीच या वस्तू त्या आजाराला जागीच दाबून मारतात. लक्षात ठेवा, जुन्या काळातील लोक या वस्तू खात असल्यामुळं जुनी लोक 100 ते 110 वर्ष पहिला जगायची. पहिला BP, sugar, heart attack, cancer अशा प्रकारचे कोणतेच पहिल्यांदा रोग नव्हते. त्यामुळं औषधांच्या गोळ्या तुम्ही घेऊन घेऊन आता या वयामध्ये जर वैतागला असाल आणि असं काहीतरी आयुर्वेदिक वस्तू शोधत असाल ज्यामुळं पायामधली ताकद जी गेलेली आहे, तरुण वयामध्ये जी ताकद पहिल्यांदा होती ती गेली असेल तर ती परत आता तुम्हाला घेता येणार आहे. अंगामध्ये जी चक्कर तुम्हाला आता सध्याला जाणवते ती तर अजिबात जात नसेल तर तुम्ही आता ती ही वस्तू घ्यायची गरज आहे. आता आम्ही सांगणार आहोत ती फक्त मुठभर सकाळी भिजवून तुम्हाला खायला सांगितले. जर ही वस्तू योग्य प्रमाणामध्ये खाल्ली तर तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता, महागड्या अशा वस्तू खाण्याची अजिबात गरज नाही. मांस, अंडे, मटन, चिकन, मच्छी यापेक्षा 10 पट ताकद यामध्ये जास्त असणार आहे. या गोष्टींमध्ये दुधापेक्षा 100 पट याच्यामध्ये गुण असणार आहेत. आता या वस्तू कोणत्या आहेत आणि याची खायची पद्धत आयुर्वेदिक डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे बघा. या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्या घरामध्येच मिळून जाणार आहेत. आयुर्वेदिक मसाल्यामध्ये या वस्तू वापरल्या जातात, कारण आता या वस्तू ज्या आहेत तर तुम्ही आधी पण खाल्ल्या असणार, परंतु लोक चुकीच्या पद्धतीने या वस्तू खातात, त्यामुळे त्यांच्या शरीराला अजिबात फायदाच होत नाही. त्यामुळे आयुर्वेदामध्ये जी काही माहिती लिहून ठेवली आहे तीच माहिती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या पायामध्ये ताकद त्या ठिकाणी गेली असेल, अंगामध्ये अशक्तपणा जाणवत असेल, बीपी शुगरचा प्रॉब्लेम असेल, तसेच तुमच्या नसा त्या ठिकाणी दबत असतील तर तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी फायदा करून देणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उपाशी पोटी मूठभर फक्त 50 ग्रॅम जर ही वस्तू तुम्ही खाल्ली तर आयुष्यभरात तुम्हाला कुठलाही आजार अंगाला शिवणार नाही. ही फक्त वस्तू तुमच्या घरामध्येच असते, फक्त खाण्याची याची थोडीशी आता वेगळी पद्धत तुम्हाला बदलून खायचं आहे. आहारामध्ये लगेच याचे फायदे तुम्हाला आता तुमच्या शरीरामध्ये दिसायला लागतात. 3 दिवसामध्ये शरीरात इतका परिणाम जाणवेल की तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. तुम्हाला आयुर्वेदिक मोठ्या आता वयस्कर डॉक्टरांनी ही सर्व माहिती त्या ठिकाणी सांगितली आहे. उपाशीपोटी कोणतीही गोष्ट आहे ती खाता क्षणी शरीरातील भरपूर प्रॉब्लेम दूर होतात. आजाराचं नामोनिशान जाग्यावर संपून जातं. कॅन्सरसारख्या आजाराला देखील लढण्याची ताकद तुमच्या शरीरामध्ये अचानक निर्माण होते. चला तर मग आता सुरुवात करूया. हे 3 पदार्थ नेमके कोणते आहेत, कशा पद्धतीनं तुम्हाला हे भिजवायचे आहेत, कोणत्या वेळेला खायचे आहेत आणि नेमकं खाण्याचं प्रमाण किती आहे नक्की पहा. बघा मित्रांनो, तुम्हाला चांगलंच माहीत असेल, आजकाल लोक हजारो लाखो रुपये दवाखान्याला खर्च करत आहेत, परंतु आयुर्वेदिक पदार्थांचा वापर आपल्या शरीरामध्ये कधीच करत नाहीत, कारण त्यांचा आयुर्वेदावर विश्वासच नाही. परंतु तुम्ही विश्वास ठेवा. आता जुनी लोक कोणतंही औषध पहिला घेत नव्हती, सर्व काही आयुर्वेदामध्ये जे लिहून ठेवलंय त्याचा वापर करत होती. त्यामुळे 100-120 वर्ष पहिला माणसं जगायची. त्यामुळे हे 3 नवीन पदार्थ पण तुम्ही या ठिकाणी खाल्लं तर अनेक लोकांचा दवाखान्याचा खर्च सुद्धा या ठिकाणी कमी होणार आहे. तुम्ही नेमके अनेक दिवसांपासून जर गोळ्या घेत असाल तर त्या गोळ्यासुद्धा आता बंद होणार आहेत, त्यामुळे तुमचं आरोग्य सुधारू शकतं. घरगुती अशी वस्तू आहे की जी भिजवून सकाळी पोटी उपाशी खाल्ली तर जिच्यामध्ये अंड्या मांसांपेक्षा मटणापेक्षा 10 पट ताकद, जी खाल्ली तर तुम्हाला काजू बदाम पिस्ता या ठिकाणी खाण्याची गरज नाही, महागडे टॉनिक खुराक घेण्याची अजिबात गरज नाही, पण आरोग्याचा एक ना एक प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह होणार आहे असा विश्वास आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता तुम्हाला दिलाय. ब्लड शुगर वाढलेली असेल, कमजोरी जाणवत असेल, शरीरामध्ये पाय दुखत असतील, डोळ्यांचे आजार असतील, त्वचा तुमची या ठिकाणी आता म्हातारी झाल्यागत वाटत असेल तर ती सुद्धा व्यवस्थित या ठिकाणी त्वचा टाईट होणार आहे. हृदयासंबंधी कोणता आजार असेल किंवा तुम्हाला निरोगी कायमच राहायचं असेल तरी देखील तुम्ही या वस्तूंचा वापर नियमितपणे करू शकता. आता यामध्ये तुम्हाला 3 वस्तू एकत्र करून भिजू घालायच्या आहेत. आता 3 वस्तू ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, ज्या मसाल्यामध्ये वगैरे वापरल्या जातात, त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. एकदम 1 रुपयासुद्धा खर्च न करता तुम्हाला आता या उपायांचा व्यवस्थित वापर करायचा आहे. 3च दिवसात तुम्हाला रिझल्ट आता तुमच्या शरीरामध्ये जाणवणार आहे. यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला 3 गोष्टींपैकी पहिली गोष्ट लागणार आहे. सर्वांनी गोष्ट कोणती, ही वस्तू कोणती आहे ते बघा. यामध्ये पहिली गोष्ट लागणार आहे काळा हुलगा. लक्षात ठेवा, काळा हुलगा कुठून पण आणू नका, देशी आणायचा आहे. पहिली जी वस्तू लागणार आहे काळा हुलगा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही माहिती असेल, हुलगा जे आहे याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं फायबर असतं ज्यामुळे तुमचं पचन सुधारतं, मेटाबॉलिझम म्हणजेच पचन क्षमता तुमची बूस्ट होते. शरीरामध्ये गॅस होत असेल, पचन संबंधी प्रॉब्लेम आजार होत असतील तर ते सुद्धा आजार बरे होतात.
त्यातल्या त्यात हुलगा आता एक दिवस जर भिजवून आपण त्या ठिकाणी त्याला मोड येऊन जर खाल्लं तर त्या ठिकाणी न भिजवल्यापेक्षा भिजवून खाल्ल्यानं आता 100 पट फायदे तुम्हाला त्या ठिकाणी होतात. आता या काळ्या हुलग्याचे बेनिफिट तुम्हाला समजावून सांगते. बघा, याचा फायदा असा आहे की मोड आलेले काळे हुलगे खाल्ल्यानं तुमचं जे आता सध्याला वय दिसू लागलंय, म्हणजे त्वचा सुरकुतल्यात, वय वाढले असं दिसू लागते, तर ते वृद्धत्व दूर होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखरेची पातळी देखील कमी होण्यास हुलगा मदत करतो. यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे तुमच्या डोळ्यांच्या संदर्भात आजार तसेच डोळ्यांची जी क्षमता कमी दिसू लागली आहे तर ती देखील वाढू लागते. यामुळे चांगलं कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये वाढत असतं. आता या ठिकाणी दुसरा पदार्थ तुम्हाला लागणार आहे तो म्हणजे काळा हरभरा. पांढरा हरभरा अजिबात घेऊ नका, त्यामध्ये ताकद जास्त नसते, फायबर जास्त नसतं, त्यामुळे काळा हरभरा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. या हरभऱ्यामध्ये जबरदस्त या ठिकाणी fibres, calcium, protein, vitamins, minerals असतात. हे देखील आपल्याला भिजवून याला मोड आल्यानंतर एक विशिष्ट प्रकारे खायचं आहे. यामध्ये आयरन, फॉस्फरस असतं, ज्यामुळे रक्तात हिमोग्लोबिन जबरदस्त पद्धतीनं वाढतं. सुस्ती, थकवा, चक्कर कायमचे निघून जाऊन तुम्ही कायम एनर्जेटिक म्हणजे ऊर्जेयुक्त दिवसभर राहता. दिवसभर शरीरामध्ये वेगळीच स्फूर्ती राहते, फ्रेशनेसपणा येतो. रक्तामध्ये वाढलेली आता ब्लड शुगर देखील यामध्ये कंट्रोल करता येते. मोड आलेले काळे हरभरे शरीरामध्ये ग्लुकोजची मात्रा या ठिकाणी वाढवली जाते. तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी फायदा करून देणार आहे. आता तिसरा पदार्थ सांगणार आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो जर तुम्ही मिक्स केला तर या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये घोड्यासारखी ताकद येणार आहे, लोखंडासारखी हाडं मजबूत होणार आहेत. तिसरा पदार्थ आहे ते म्हणजे देशी घुंगरू नावाचं या ठिकाणी बारके छोटे छोटे असतात ते लाल शेंगदाणे घ्यायचे. देशी घुंगरू नावाचं शेंगदाणा या ठिकाणी घ्यायचे. आता यामध्ये अजिबात तेलकटपणा नसतो. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin A आणि हेल्दी फॅट्स आढळतात. शेंगदाणा घेताना शेतकऱ्यांजवळ लाल घुंगरू नावाचा शेंगदाणा आहे तर तो त्या ठिकाणी छोट्या साईजचा असतो, खाताना कडकड असा आवाज येतो, तर तो या ठिकाणी शेंगदाणा घ्यायचा आहे. हे जर एकत्र विशिष्ट पद्धतीनं तुम्ही खाल्लं तर 3च दिवसामध्ये तुम्हाला विशिष्ट पण विश्वास बसणार नाही इतका फायदा या ठिकाणी होणार आहे, ज्यामुळे तुमचे स्नायू मजबूत होणार आहेत. आता या तिन्ही वस्तू कशा पद्धतीनं एकत्र करून खायच्या आहेत प्रमाण सांगतेय. तुम्हाला सगळ्यात आधी काळा हुलगा घ्यायचा आहे, त्यानंतर घ्यायचे आहेत काळे हरभरे, त्यानंतर घुंगरू नावाचे शेंगदाणे आहेत ते घ्यायचे आहेत. या तीनही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी बरोबर तुम्ही झोपताना रात्री 10 वाजता पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. आता सकाळी 7 वाजेपर्यंत पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. पाणी सकाळी बाजूला काढायचं आहे. त्यानंतर एका पांढऱ्या सुती कपड्यामध्ये या ठिकाणी हे तिन्ही पदार्थ तुम्हाला ओतायचे आहेत. तुम्ही 4 ते 5 तास त्या ठिकाणी आता मोड आणण्यासाठी याला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मोड आल्यानंतर हरभऱ्यांना मोड येऊ द्या. कदाचित तुम्हाला 12 तास देखील लागू शकतात, पण 24 तास आधी तुम्हाला ही प्रक्रिया करणं अपेक्षित आहे. आता काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला एक घ्यायचा आहे बारीक साईजचा कांदा, एक टोमॅटो लाल कलरचा घ्यायचा आहे, एक लिंबू याच्यामध्ये लागणार आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, कांदा देखील बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे, मोड आलेले काळे हुलगे, काळे हरभरे आणि लाल कलरचे बारके घुंगरू शेंगदाणे हे तिन्ही एका पातेल्यामध्ये घ्यायचे. कांदा टोमॅटो चिरलेला त्यात टाकायचा आहे. कोथिंबीर त्या ठिकाणी घालू शकता. अर्धा लिंबू तुम्हाला पिळून घ्यायचा आहे आणि तुम्ही साधं पांढरं मीठ अजिबात घालू नका, यामध्ये काळं मीठ तुम्हाला घालायचं आहे. सेंदव मीठ सुद्धा चालू शकतं. आता या सर्व वस्तू एकत्र मिक्स करून सकाळी उपाशी पोटी तुम्हाला खायचं आहे. हे खाल्ल्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये शरीरामध्ये रक्तप्रवाह वाढायला सुरुवात होईल, हिमोग्लोबिनची मात्रा वाढेल, शरीरातील रक्तातील साखर जी काही प्रॉब्लेम येते ती बरी होईल, पचनक्षमता सुधारेल, जबरदस्त फायदा होईल. एवढा सगळा फायदा होऊन तुमचं वजन देखील कमी व्हायला सुरुवात होईल. यामध्ये प्रोटीन, विटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर तिन्ही एकत्र असल्यानं तुम्हाला भूक लागायला सुरुवात होईल आणि भूक लागली की तुम्ही जेवण व्यवस्थित कराल. आणि या तिन्ही वस्तू तुम्हाला कधी खायचं आहे, उपाशी पोटी खाण्याच्या आधी तुम्हाला 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. समजा तुम्ही 6ला उठला तर 6ला 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि हा नाश्ता तुम्ही सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास करू शकता. या पद्धतीनं जर केला तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये जबरदस्त ताकद येईल.